जल गंगेचं आहे, सामान्य तांब्यात का आणायचं, म्हणून त्याच्याकरता एक चांदीचा गडवा, त्याला तांब्या म्हणतात, गडवा दिला आणि सांगितलं, बाबा रे हा गडवा घेऊन जा, हा तुझी यथा यात्रा यथासंग कर आणि येताना असं कर की आपल्या गावाकरता सगळ्यांकरता चांदीच्या गडव्यामध्ये हे गंगाजल घेऊन ये. तरी म्हटलं ठीक आहे, मी घेऊन येतो. त्यांना तो गडवा सोबत घेतला, मजल दरमजल करत काशीत गेला. फार काही पूर्वीची अशी गर्दी नाही बरं, आता फार गर्दी असते, अशी काही गर्दी नाही. गेल्यानंतर पहिलं काय करायचं, गंगेला स्नान करायचं. क्वचित तुरळक लोक येत होती, क्वचित तुरळक लोक येत होती. त्यानं आपले सगळे कपडे काढले, गठुडं एका बाजूला कपड्याचं ठेवलं, अंगावरचे कपडे ठेवले, तो लोटा गडवा तांब्या बाजूला ठेवला आणि स्नानाला जायला निघाला. मनात विचार असा आला, गड्या कपडे आपले कुणी चोरून नेले तर जाऊ दे, हरवला चोरीला गेला म्हटलं तर गावकरी शंका घेईल, म्हणजे विकून खाल्ला. आणि स्नानाला तर जायचे गडवा, हा गडवा इथे ठेवावा, पण इथे असा ठेवला तर कोणी चोरेल, म्हणून मनात विचार आला, गंगेवरती प्रवाहित होणारी जी वाळू आहे की नाही, ती वाळू थोडी उकरूयात, हा उकरूयात आणि उकरून तिथे तो गडवा पुरून ठेवूयात. त्यानं उकरला तो गडवा तिथे पुरला आणि माती त्यावर लोटली, हा ती वाळू त्यावर लोटली. दोन पावलं पुन्हा गंगेच्या दिशेने गेला. मनात विचार आला, मागं वळून पाहिलं सगळी वाळू सारखी दिसायला लागली, कुठं ठेवला लक्षात येईना. म्हणून असं करावं की जिथे जिथे गडवा ठेवला तिथे वाळूचं एक शिवलिंग तयार करावं. माती गोळा केली, शिवलिंग तयार केलं आणि स्नानाकरता पुढे निघून गेला. मागून एक गृहस्थ येत होते दर्शनाकरता, स्नानाकरता. त्यांना असं वाटलं काशीचा विधी असेल. काय विधी असेल, स्नानाला जाण्याच्या वेळी स्नानाला जाण्याच्या वेळी तीरावरती शिवलिंग तयार करावं आणि मग स्नानाला जावं. मागच्यानं तेच केलं, त्याच्या शेजारी एक शिवलिंग तयार केलं आणि स्नानाला निघून गेला. त्याच्या मागून अजून कोणी येत होता, त्याच्या मागून अजून कोणी येत होता, त्याच्या मागून अजून कोणी येत होता. गतानुगती तो लोक हा पुढे पुढे तो पहिला स्नानाला गेलता की त्याचा गडवा होता, तो माघारी आला. माघारी आला आणि त्याच्या मनात माघारी येऊन तो विचार करू लागला, आता माझा गडवा मी काढून घेईल, आता पवित्र झालो, गंगेचं जल भरून घेईल. बघतोय तर काय, एक शिवलिंग करून गेलतो, पाच पंचवीस शिवलिंग दिसायला लागली. आता डोक्याला हात लावला, कोण्या शिवलिंगाच्या खाली माझा गडवा असेल, हा म्हणून त्यानं ते पहिलं शिवलिंग मोडलं, खाली उकरलं, सापडलं नाही. दुसरं मोडलं, खाली उकरलं, सापडलं नाही. हा तेवढ्यात जो पहिला त्याच्या माघारी जो स्नानाला दुसरा गेलता की नाही तो मागा आला. त्याला असं वाटलं, त्याला असं वाटलं इथला नियम असा असावा, जाताना शिवलिंग करायचं आणि माघारी फिरलं की शिवलिंग मोडायचं. या दोष कोणाचा? कोणाचाच नाही. कालो यस्य कारणा, त्याला वेळ कारण. हा आपण जी माणसं ज्या ज्या गोष्टी करतो ना, बऱ्याच गोष्टी या आपण अनुसरणात्मक करतो, म्हणजे कोणाचा तरी पाहतो ना आपण तसं करण्याच्या भानगडीत पडतो. जरा काही कारण शोधलं पाहिजे बरं का. मी नेहमी सांगतो मला, हे थोडी शिकलेली माणसं या सगळ्या गोष्टीकडं या सगळ्या गोष्टीकडं यावीत असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर त्याच्यामध्ये आपण कमी पडलो. योग्य कारण त्यांना समजावून सांगा, त्या दिवशी त्या गोष्टी त्या न सांगता ती लोक त्या गोष्टी करतील.
आपण कमी पडतो त्यातलं कारण आपण जाणून घेत नाही. का करायचं हे का सगळं वाढलं? मासिक श्राद्ध पाच महिने करायचं नसतं, मासिक श्राद्ध हे बारा महिने करायचं असतं. हा, तुम्ही साडेपाच महिने ते विधी करा, आम्ही लोकांना सांगत असतो, आमची काही हरकत नाही. पण जसे पाच महिने पितरांना त्या गेलेल्या व्यक्तीला जेव घातलं की नाही, तसं प्रत्येक महिन्यात पुढच्या सात महिन्यात सात आणि पाच बारा, बारा महिन्यात त्या व्यक्तीला जेवण करून घाला, असं धर्मशास्त्र सांगतं. आणि मी सांगतो असं नाही, याला संत प्रामाण्य आहे बरं का. हा, असं आहे, तुम्हाला मी गंमत सांगतो. हा, काय आणि शिकल्याचा परिणाम असा झाला, ती शहाणी व्हावी त्याऐवजी ती शहाजूक झाली. शहाण्यात आणि शहाजूक असण्यात फरक आहे बरं का. हा शब्द कळतो ना, शहाजूक असणं. हा, आपल्याकडचा शब्द आहे, शंभर नोंदणी जुंद्री शब्द आहे. हा, अडचण अशी आहे, माणसं प्रत्येक गोष्टीला प्रश्न उपस्थित करू लागली. चांगला आहे, प्रश्न उपस्थित केलाच पाहिजे, पण असं आहे आम्ही दिलेल्या उत्तरांवरती तुम्ही तुमचं समाधान करून घेतलं पाहिजे. शिकल्यामुळे असं झालं, लोक म्हणतात हे कर्मकांड आहे. अरे पण हे कर्मकांड जर ज्ञानोबा तुको तुकोबा करत असतील तर ते कर्मकांड आम्हाला मान्य आहे. आम्ही लोकाला पाहून परमार्थ करत नाही. तुम्हाला मी पुन्हा सांगतो, लोकाला पाहून जगत नाही आणि जगलंही नाही पाहिजे. एक सांगू तुम्हाला, हा योगशास्त्र असं सांगतं, योगशास्त्र असं सांगतं, प्रत्येक माणसाचा ऑरा, ऑरा कळतो ना, प्रत्येक माणसाचा ऑरा हा अडीच दिवसानं बदलत असतो. योगशास्त्र सांगतं म्हणजे अडीच दिवसात एखाद्या माणसाच्या मनात एखादा विचार असेल ना, तर अडीच दिवसानंतर तो विचार बदललेला असतो. लक्षात येतंय? बदल, ट्रान्सफॉर्मेशन त्याच्यामध्ये घडलेलं असतंय, वैचारिक घडलेलं असतंय. साधं सांगतो, मग आम्ही कोणाकडे बघून जगलं पाहिजे? हा, आम्ही ज्ञानोबा तुकोबा जे करतात, मी शास्त्रही म्हणणार नाही, कारण ते उघडण्याची वेळ आता आम्हाला नाही, ते समजून घेण्याचा अधिकार आमचा नाही. जी भाषा शिकली पाहिजे ती संस्कृत आम्ही शिकत नाही. मी नेहमी सांगतो, काय अन्य धर्मीयांच्या तुलनेमध्ये आणि आपल्या तुलनेमध्ये अडचण काय मोठी माहितीये काय? ज्या धर्माचा धर्मग्रंथ ज्या भाषेमध्ये आहे ती भाषा शिकवली जाते. मी काही कोणाचा द्वेषात्मक बोलत नाही, पण ज्या धर्माचा धर्मग्रंथ ज्या भाषेमध्ये आहे ती भाषा शिकणं त्यांच्याकडे अनिवार्य आहे. उदाहरणार्थ इस्लामचा जो काही धर्मग्रंथ आहे तो मूळ उर्दू भाषेत आहे आणि त्यांच्याकडे उर्दू ती ती पाठशाळा ती त्याला काय म्हणतात, मदारसा म्हणतात. त्या जाणाऱ्या मुलांना ती शिकवली जाते की नाही उर्दू, आणि त्यांच्या धर्मग्रंथात काय लिहिलेलं आहे हे ते स्वतः वाचतात आणि ते तसं जगतात, म्हणून ते जास्त कट्टर आहेत. अगदी अगदी ख्रिश्चनांचं, मिशनऱ्यांचं आपण पहा, काय ख्रिश्चनांचं, त्यांची मूळ भाषा असलेली इंग्रजी, त्यांचा जो बायबल नावाचा जुना करार नवा करार बघून घ्या, हा जो काही आहे हा मूळ कोणता आहे, हा इंग्रजी भाषेत आहे. इंग्रजी शिकली जाते आणि आपल्या धर्मग्रंथाने काय सांगितलं ते समजून घेतात. माझा इथे बसलेला आपल्या सगळ्यांना प्रश्न आहे, आपले धर्मग्रंथ कोण्या भाषेत आहेत?
संस्कृतमध्ये. तुम्हाला धड मराठी तरी बोलता येते का? नाही, ही मी तुमच्यावर आक्षेप घेतोय असं नाही. मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला, हा त्या प्रक्रियेत हे होते, रोहित होते, हा, त्याला पुरावा जुन्नर तालुक्याने दिला दिला ना. मी त्या दिवशी पण बोललो प्रवचनात, तुम्ही होता. कुणी दिला पुरावा त्याला? हा, ते अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, याला पुरावा जुन्नर तालुक्याने दिला. भाषेला दर्जाही मिळाला, पण आमच्या बोलण्याचा दर्जा वाढला नाही, समजून घेण्याचा मराठीच्या संबंधी दर्जा वाढला नाही. काही शब्द समजतच नाही, जुने समजत नाही आणि शास्त्रोक्त शब्दही समजत नाही. हा, आम्ही एका प्रवचनामध्ये पाग्या असा शब्द सांगितला, तुकोबारायांच्या गाथ्यात आलेला शब्द. काय काय शब्द आहे? पाग्या. मला वाटलं समजलं असेल लोकांना. प्रवचन झाल्यानंतर एकानं मला विचारलं, महाराज पाग्या शब्दाचा अर्थ काय? म्हटलं कपाळ माझं, सगळं प्रवचन तेच तुम्हाला सांगितलं, पाग्या कळाला नाही. काय कळालं प्रवचन? भाषा समजली पाहिजे. आपलं जुन्नरचं मोठं त्यात योगदान आहे. काय योगदान आहे? मराठी भाषा ही पुरातन भाषा आहे, ती अभिजात भाषा आहे, याचा पुरावा आपण दिला. आपण दिला कुठे दिला? नाणेघाटामध्ये असलेल्या लेण्यांमध्ये कोरलेला जो काही बावीसशे वर्ष इतका जुना पुरावा तो आपण दिला. म्हणजे किमान महाराष्ट्राची भाषा सुधरो न सुधरो, आपली मराठी प्रगल्भ झाली पाहिजे. नुसती मराठी प्रगल्भ होऊन चालणार नाही. पुढे ऐका माझं, संस्कृत प्रगल्भ झाली पाहिजे. का? आमचे धर्मग्रंथ संस्कृतमध्ये कुणीतरी आमच्या अभंगाचे चुकीचे अर्थ सांगतं आणि आम्हाला वाटतं नाही नाही ते तसेच आहेत, पण आम्ही समजून घेण्याकरता भाषेचं प्रभुत्व आलं पाहिजे, तयारी झाली पाहिजे. हा, समजून संस्कृत भाषेत असलेले ग्रंथ आम्ही समजून घेतले पाहिजे. कुणीतरी आम्हाला सांगतं म्हणून आम्ही ऐकलं नाही पाहिजे. आम्ही सांगू आपल्याला, अडचण अशी आहे, अडचण अशी आहे, आमच्या अभंगाचे अर्थ आमची मराठी कच्ची असल्या कारणाने किंवा अभंग परम ज्ञान परंपरेने ऐकावं लागतं बरं का, आपल्या अनुमानानं चालत नाही. हा, परंपरेने ऐकलं की मग त्याचा योग्य अर्थ कळतो, त्या भूमिकेत जाऊन तपासलं की अर्थ कळतो. मी बोलतो आपल्याला मराठीच्या संबंधित संस्कृतकडे येतो. हा, तुकोबारायांचे काही मोजके अभंग काही महामूर्ख लोकांनी बाजूला काढले. मी नावही सांगतो, मला काही त्याच्याबाबत भीती वाटत नाही. आणि त्यांनी मोजके अभंग बाजूला काढले आणि त्यांनी त्यात असं म्हटलं की तुकोबाराय कर्मकांडाचे विरोधी होते. बघा बरं का, काही मोजके अभंग बाजूला काढले तुकोबाराय ब्राह्मणांचे विरोधी होते, काही मोजके अभंग बाजूला काढले तुकोबाराय वेद न मानणारे होते असं बोलू लागले. हा, आणि मग त्याच्यावर पुस्तकं लिहिली रोहितजी, विद्रोही तुकाराम. तुम्हाला तुमच्या विद्रोहाच्या पोळ्या तुकोबारायांच्या नावावर शेकवायच्यात, आम्हाला कळत नाही काय? हा, आम्हाला कळत नाही काय? मी शहाण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलनाला पिंपरी चिंचवडला आलो. शहाण्णव झालं ना अखिल भारतीय पिंपरी चिंचवडला आलो. माझ्याजवळ एक जण माझा पोशाख महाराजांचा पाहून माझ्याजवळ आला आणि मला म्हटलं, तुम्ही महाराज आहात का? हा म्हटलं आहे. हा, मग एक करा, आमचे आम्ही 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 लिहिलेले तुकोबाराय तुम्ही एकदा वाचा. म्हटलं मला गरज नाही, मला कळतं काय वाचलं पाहिजे काय वाचलं नाही पाहिजे. मला याकरता सांगायचंय, आम्हाला आम्हाला अर्थाचा आधार लोकांकडून घ्यावा लागतोय. अर्थाचा आधार लोक, आम्ही आमची भाषा शिकली पाहिजे ना.
हा, संस्कृत भाषा अरे प्रयत्न केले पाहिजे. नाही फार कळालं संस्कृत, तितका वेळ देता नाही आला तर किमान आमची गीता तिचा स्पष्ट उच्चार करण्याकरता तिची संहिता तरी किमान आम्ही घेतली पाहिजे. आणि ऑनलाईन पद्धतीने घेता येते. आठ दिवसामध्ये सातशे श्लोकाची गीता शिकता येते बरं का, परीक्षा देता येतात त्याच्या. कशा करता हे सगळं बोललो. आमचे धर्मग्रंथ काय सांगतात हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. लोकांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही लोकांचं ऐकलं की जेव्हा ज्यांचा प्रांत हे नाही आम्ही त्यांचं ऐकलं की दुर्दैवाने आमच्या अंतःकरणात गैरसमज निर्माण होतात. मी कशा करता बोलतो, पिंडदान करणं, तर्पण करणं हे कर्मकांड जरी असलं तरी हे तुकोबाराय करतात म्हणून आम्ही केलं पाहिजे. माझी भाषा आहे का? हा, पिंड मांडणं, तर्पण करणं शिकलेल्यांना कर्मकांड वाटत असेल पण हे तुकोबाराय करतात म्हणून आम्ही करणार. हा, आता तुकोबरायांचा अभंग आहे का? हा, या संबंधी मी बोलतो. तुकोबाराय म्हणतात, पिंड पदावरी दिला पुले तरी माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. तुकोबाराय म्हणतात मी केलं. काय केलं? पिंड पदावरी, मी पिंड पदावरी दिला याचा विचार मी केला मागच्या प्रवचनामध्ये. पिंड पदावर दिला या शब्दाचा अर्थ काय? पद, पद शब्दाचा अर्थ पद म्हणजे पाऊल, पद शब्दाचा अर्थ हा पदाश्रित असा शब्द आहे, पायांचा आश्रित, पावलांवर दिला. मग आम्ही नेहमी म्हणतो श्राद्ध कर्मामध्ये, पिंडदान कर्मामध्ये जे तीन पिंड मांडतात त्याच्यामध्ये मध्ये जे मांडलं जातं ना ती विष्णूची पावलंच मांडली जातात आणि विष्णूची पावलं मांडून त्याच्यावरती तर्पण केलं जातं, जीवात्म्याचं तर्पण केलं जातं. तुकोबाराय म्हणतात मी केलं पिंड पदावरी दिला आपुले करी, मी माझ्या हाताने हा पिंडदान केला आणि परिणाम माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. हे असं मी केलं म्हणून माझ्यावरचा पितरांचे ऋण फिटलं. मग ऋण का फेडायचं? आता ऐका, हे का करायचं? फार चित्त देऊन ऐका. महिला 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 तुम्ही फार वळवळ करता, फार शांत बसा. हा, नसल कोणाला ऐकायचं उठून जा. ऐका, जे चांगलं ऐकतं त्याच्यावर अन्याय होतो. हे का करायचं? हे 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 पुण्यस्मरण का करायचं? वडिलांचं पितृश्राद्ध का करायचं? अक्षय तृतीयेच्या तिथीवरती तर्पण का करायचं? नैवेद्य का करायचं? हे सगळं याचा कारण असं आहे, ऋणातून उतराई व्हायचं, कर्जातून उतराई व्हायचं. तुकोबारायांचा एक अभंग सांगतो. तीन गोष्टी माणसाच्या जीवनात पाठीमागे राहिल्या की त्या परत द्यायला यावं लागतं. आणि मला खरं सांगा, आपल्याला परत यायचंय का इकडं? नरदेहाला यायचंय? हा, यायचंय? हे सोपं आहे, सुख आहे ते. नाही यायचं मला इकडे. हा जन्म शेवटचा असावा. आता इथून पुढे यद गत्वा न निवर्तन्ते तद्धामं परमं मम, गीतेचा पंधरावा अध्याय म्हणतो, एकदा गेलं ततः पदम तत्परिमार्गी वर्तव्यम, त्या पदावर जाऊन पोचायचं, परत माघारी यायचं नाही. पण माघारी कोण येत नाही? जो आपल्या जीवनात तीन गोष्टी मागे ठेवत नाही. तुकोबाराय म्हणतात कोणत्या तीन गोष्टी मागे ठेवायच्या नाही? तुकोबाराय म्हणतात ऋण, वैर, हत्या.
अभंग ऐका पूर्ण, चरण ऐका पूर्ण. ऋण वैर हत्या हे तो न चुके नेदिता. जे दिल्याशिवाय चुकत नाही, जे फेडल्याशिवाय चुकत नाही, ते काय आहे? तुकोबाराय म्हणतात ऋण, दोन वैर आणि तीन हत्या. ऋण म्हणजे कर्ज, वैर म्हणजे शत्रुत्व आणि हत्या म्हणजे एखाद्याचा घेतलेला बळी. या तीनही गोष्टी परतावा केल्याशिवाय चुकत नाही, फेडल्याशिवाय चुकत नाही. हा, आणि त्या जर शिल्लक राहिल्या तर पुन्हा यावं लागतं. मी उदाहरण सांगतो क्रमाक्रमाने. आता ऋणाचा विचार जर केला तर आपल्यावर अनेक जणांचं ऋण आहे. ऋण म्हणजे कर्ज आहे, आहे ना? हा, फार सोडावं व्यावहारिक बोलतो. आपल्यावर कर्ज आहे, कोणाचं कर्ज आहे? आपल्या आई वडिलांचं आपल्यावर कर्ज आहे. ऋण आहे महाराज. अरे काही साधं आहे काय? काय म्हणून त्यांनी आपल्याकरता केलं नाही? हा, सगळेच महाराज लोक आई बाप सांगत असतात, मला त्या अंगाला जायचं नाही, पण आई वडिलांचं आमच्यावर ऋण आहे, आमच्या पूर्वजांचं आमच्यावर ऋण आहे आणि त्या ऋणातून आम्ही उतराई झालं पाहिजे. झालं पाहिजे की नाही? आमची जबाबदारी. मग हे श्राद्ध कर्म का करायचं? त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी. त्यांनी आमच्याकरता जे जे काही कष्ट केले त्यातून फार उतराई होता येत नाही. हा, पण व्हायचंच नाही असं होत नाही बरं का. हे प्राचार्य भोसलेंचं असं वाक्य, असं म्हणतात, शिवाजीराव भोसलेंचं वाक्य म्हणतात, असं म्हणतात बुवा की सगळा समुद्र सगळा समुद्र ओंजळीत घेता येत नाही. येतो घेता? शक्य नाही महाराज. पण मग सगळा समुद्र ओंजळीत घेता येत नाही म्हणून घ्यायचाच नाही हा वेडेपणा. मग मग आपल्या ओंजळीत जितका बसेल तितका आपण आपण भरून घेतला पाहिजे. जमतं असं आहे. आपल्या आई वडिलांच्या, आपल्या पितरांच्या ऋणातून उतराई होणं कठीणच आहे, पण व्हायचं नाही का मग जमणार नाही म्हणजे, तर मग आम्ही काही प्रयत्न केले पाहिजेत नाही आमच्या माता पित्याच्या ऋणातून उतराई होता आला पाहिजे. मग नेहमी सांगतो, आहे तोपर्यंत त्यांची सेवा करायची आणि गेल्यानंतर त्यांचं स्मरण करायचं. त्या दोन गोष्टी केल्या की त्यांच्या ऋणातून उतराई थोडं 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 करून त्यांच्या ऋणातून उतराई होता येतं. दुसरं आहे आमच्या पूर्वजांच्या ऋणातून. मी नेहमी सांगतो, आमच्या पूर्वजांच्या ऋणातून आम्ही उतराई झालं पाहिजे महाराज. त्यांचे मोठे उपकार आहेत. हा सांगतो ना, दारासमोर असलेली तुळस, मंदिरावर असलेले कळस, आमच्या माता भगिनींच्या डोक्यावर असलेला पदर, आमच्या कपाळाला असलेला गंध हा जो शाश्वत असेल, आमची परंपरा, आमची संस्कृती शाश्वत असेल ना, तर ती आमच्या पूर्वजांमुळे. आमचं त्यात कर्तृत्व नाही, योगदान नाही. अरे ज्या काळात या देशावरती इस्लामचे आक्रमण होत होती, ज्या काळात या देशात धर्मांतर चालू होती, आजही चालू आहे बरं का, काही वेगळं नाही, काही सांगायची गरज तुम्हाला नाही, तुमचे उघडे डोळे, फक्त आमच्या डोळ्याने जग बघायला सुरुवात करा. ज्या काळात या देशावर इस्लामचे आक्रमण होत होती त्या काळामध्ये मानेवर तलवार ठेवून धर्म बदलायला लावत होते, नव्हते लावत का? लांबचं कशाला सांगायचं रे, नव्वदी मध्ये काय घडलं, काश्मीरमध्ये काय बोंबा मारत होते, काय म्हणत होते? एक, काश्मीर सोडून निघून जा, दोन, धर्मांतरण करा, नाहीतर तीन, जीव द्या. लोक पळून आले ना महाराज, धर्म सोडला नाही. हा, तो खेर इथे आला ना पळून, वाचला पंडित काश्मीरी वाचला इथे. आपल्याही लोकांनी त्या काळामध्ये मानेवर कुणाकडे तरी तलवार ठेवली असेल ना, नाहीतर मी खरं सांगतो, मूळ सिद्धांत असा ते या देशामध्ये असलेला मुस्लिम आणि या देशामध्ये असलेला ख्रिश्चन हा बाहेरून आलेला नाहीच.
नाहीये. हा काय अफगाणमधून आलेला मुस्लिम नाहीये महाराज. इथे असलेला ख्रिश्चन युरोपमधून आलेला नाहीये. इथे असलेला एका काळचा हिंदूच मुस्लिम झालेला आहे आणि एका काळचा हिंदूच ख्रिश्चन झालेला आहे. आजही ते सॉफ्टली काम करतात, मला तिकडे जायचं नाही. ऐका, मग ज्या काळामध्ये धर्मांतरण सुरू होतं, ज्या काळात मानेवर तलवारी ठेवून धर्म बदलायला लावत होते, कैकांनी धर्म बदलले. मी तुम्हाला किती मुस्लिम सांगू, हाड्याला देव बांधून ठेवलेले अजून आहेत. सांगू, आमच्या काही मुस्लिम माता भगिनी नवरात्राचा उपवास करतात, सर्व धर्म समभाव म्हणून नाही, त्यांना माहिती आपली पाळंमुळे. मी पुण्यातले असे तुम्हाला काही वाडे सांगतो जे असे स्पष्ट सांगतात, आमच्या वाड्यात असलेल्या समाध्या आमच्या पूर्वजांच्या आहेत आणि त्या पूर्वजांच्या समाध्यांवर हिंदू नाव आहे आणि वर्तमान काळात त्या व्यक्ती मुस्लिम आहेत का? पण ज्या काळात हे सगळं घडत होतं त्या काळात आमच्या लोकांनी, आमच्या पूर्वजांनी धर्म सोडला नाही, कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनाला ते बळी पडले नाही. पडले काय? नाही बळी पडले. आज करा माहिती आहे, वामकुक्षी घेताना असं करा की आतापर्यंत आपलं ज्या मित्राबरोबर भांडण झाले, महिना, दोन महिने, सहा महिने, दोन वर्ष, चार वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, मित्र, नातेवाईक, पाहुणा रावळा, काही झालं असेल महाराज भूतकाळात, त्याला आज जेवदा जेवून झाला का फोन करा. सगळ्यांनी हे करून बघा. तो शिव्या देईल देऊ दे, ऐकून घ्या. तो म्हणेल ते काय, तो काय म्हणेल, कसा काय आठवण झाली, काय तुझी आठवण झाली म्हणून फोन केला, पंचवीस वर्ष होऊ द्या, पण ऐका, काही झालं असेल ना ते सोडून द्या आणि नव्याने सुरुवात करा. शत्रुत्व कोणाशी ठेवू नका. आपल्याकडे एक नियम आहे. काय नियम आहे माहितीये? काय नियम आहे? नियम असा आहे, मरणांती वैराने, वैराचा अंत करायचा, मेला ना संपला. पण यदा कदाचित जर वैर घेऊन शिल्लक राहिलात ना, पुन्हा जन्माला यावं लागतं ते वैर फेडण्याकरता. हा, साईबाबांच्या चरित्रात एक प्रसंग आहे फार गोड. अध्यायाचं नाव आता अध्याय स्मरण होईना, पण गोड प्रसंग आहे. ते एका झाडाखाली बसले होते आणि काही प्रेमाची माणसं, चार दोन माणसं जवळ बसली होती. साईबाबांच्या जीवनात प्रसंग, चार दहा माणसं जवळ बसली होती प्रेमाची. झालं असं, एक एक बेडूक उड्या मारत मारत त्यांच्या समोर गेला. गेला काय त्याचं काय आश्चर्य, बेडूक उड्या मारत मारत गेला, पण बेडका मागे एक साप वेगानं त्या बेडकाचा पाठलाग करू लागला. लोक सावध झाले, बघू लागले. बघता बघता जो बेडूक उड्या मारत पुढे चाललाय, मागून येणारा साप आला आणि आल्यानंतर त्यानं त्या बेडकाला पकडलं, तोंडामध्ये जबड्यात पकडलं. सगळ्यांनी ते पाहिलं, तर साईबाबांनी ते पाहिलं आणि पाहिल्यानंतर साईबाबांनी ते दृश्य पाहिलं आणि ते रागावले, उठून उभे राहिले आणि जोर जोरात जोर जोरात त्या सापाला म्हणले, सोड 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 म्हणतोय ना, सोड म्हणतोय ना, सोड म्हणतोय ना.
अधिकारी माणसं बोलली की समाजावर परिणाम होतो. अधिकारी माणसं बोलली की समाजावर परिणाम होतो. मी सकाळीच बोललो प्रवचनात रोहितजी, संप्रदायातला कीर्तनकार साधू समाज जागा झाला आणि निव्वळ म्हटला मतदान करा, कोणाला करा हे सुद्धा म्हटलं नाही. तुम्ही आमची एकाची व्हिडिओ शोधून दाखवा, कोणाला करा असं आम्ही म्हटलो नाही. पण त्याचा परिणाम असा झाला, मतदानाचा टक्का वाढला आणि योग्य माणसं सरकारामध्ये आली. आता ते काय करतील ते पुढचं पुढं म्हणा. निव्वळ साधू समाज ते बोलले सोड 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 म्हटले आणि परिणाम सांगू महाराज, हा ते म्हटल्याचा परिणाम त्या पकडलेल्या सापानं तो बेडूक सोडला, साप एका दिशेला निघून गेला, बेडूक एका दिशेला निघून गेला. तिथे बसलेल्या काही जाणत्या माणसांनी विचारलं, म्हणे बाबा काय नवलच पाहिलं हो आम्ही, एरवी एखादा भक्ष्य पकडलेला सर्प सोडत नाही बरं भक्ष्य, हा सोडत नाही, पण तुम्ही बोलले सोडले, तुम्हाला कळलं, तुम्हाला कसं कळलं, हा त्यांना कसं कळलं तुम्ही बोललेलं? त्याचं उत्तर सांगताना त्यांनी सांगितलं, म्हणे सांगू, हे जे दोघे दिसतात की नाही दोघे, हा यातला जो साप दिसतो की नाही हा साप, हा म्हणे मागच्या जन्मातला सावकार आहे, सावकार. आणि हा जो बेडूक चाललाय की नाही हा समोर, हा हा मागच्या जन्मातला कर्जदार आहे. या कर्जदारानं कर्ज घेतलं होतं, कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज फेडता आलं नाही, त्याच्यामुळे दोघात वैरभाव निर्माण झाला आणि त्या वैरभावाचा परिणाम दोघंही मेले, एक साप झाला आणि एक बेडूक झाला. फक्त पुनर्जन्मावर विश्वास ठेवा, आपल्याकडे पुनर्जन्म मानणारे आहोत आपण. हा उपजेते नासे नासिले पुनरपी दिसे, हा पुनर्जन्मचे. हा हा काय पुनर् आचार्यांची भाषा, शंकराचार्यांची भाषा काय, हा पुन्हा पुन्हा जन्माला येणं आणि पुन्हा पुन्हा मरणं, हा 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 पुनर्जन्म आहे. इथल्याच आपल्या उमरजच्या ताई आहेत, मी माळ घालते म्हणे, माझे मालकही मांस खातात आणि माझी मुलंही मांस खातात, मग माझं कसं व्हायचं? मला तर मी दरवर्षी पायीवारीला आठ दिवस चालत येते, मला असं वाटतंय मी मी माळ घातली पाहिजे, हा मी पवित्र आचरण केलं पाहिजे, मी काय करू? हा त्यांना खावं लागतं. म्हटलं ताई अख्खं घर बदलण्याची ताकद तुमच्यात आहे, अख्खं घर बदलण्याची ताकद तुमच्यात. हा उदाहरण सांगूच का व्यवहारातलं, अख्खे घर बदललं यांनी. घराला वाटत होतं विकास आघाडीला मतदान करावं, पण ह्या म्हणल्या नाही, तुम्ही विकास आघाडीला मतदान केलं तर आमचे पंधराशे रुपये बंद होतील, तुम्ही युतीला मतदान करा. बदलवलं की नाही यांनी घर अख्खं? हा परत या एवढ्या सामान्य महाराज हे घर फोडी त्या मत फोडायला नका. चला विनोद सोडा, थोडे हसलात की बरं वाटतं. ताईला म्हणतो, ताई काही नाही, मी सांगतो तेवढं कर. काय कर, असं आहे, तू रोज स्वयंपाक बनवते की नाही, रोज स्वयंपाक बनवताना रोज स्वयंपाक मोबाईलला हरिपाठ लावायचा.
किंवा अभंग लावायचे. कॅसेटची गाणी नाही बरं का, अभंग वेगळे गाणे वेगळे. कॅसेटचे कॅसेटच्या गाणे अभंग लावायचे, हरिपाठ लावायचा आणि ते ऐकत ऐकत तू स्वयंपाक करायचा, ते गुणगुणत तू स्वयंपाक करायचा. मी तुला प्रयोग आणि सिद्धीच सांगतो ताई, एवढं जर तू केलं ना, तुझ्या मुलाला तुझ्या मालकाला सांगायचीच गरज नाही. तुम्ही माळ घाला, तुम्ही पवित्र आचरण करा, क्विक रिझल्ट आहे. हा, म्हणून कोणाला शंका असेल, हा कोणाला शंका असेल तर माझं वाक्य ऐका, शुद्ध शाकाहारी तुम्ही व्हा, तुम्ही जे खाऊ घालाल. तुम अडचण काय सांगू मला, तुम्ही सिरियल बघता बघता स्वयंपाक बनवता, सिरियल बघता बघता महाराज. आणि काय त्या सिरियलमध्ये बघण्यासारखं, मी म्हणजे आपण किती पतनाकडे चाललोय याचं चिंतन आपण तरी करतो काय? काय बघण्यासारखं आहे त्या सिरियलमध्ये? मी बोललो इथं, मला ते पुन्हा पुन्हा बोलायचं नाही, एवढं खाली येऊन बोलायचं नाही. काय बघण्यासारखं आहे? काय असतं, सणाचा दिवस असतो, सगळं कुटुंब एकत्र आलेलं असतं, घरात श्रीखंडपुरीचा बेत बनवलेला असतो, सगळे स्वयंपाक मांडून जेवायला घेतात हॉलमध्ये आणि समोर टीव्ही चालू असतो, काही सिरियल चालू असते, क्रिकेट चालू असतं, काहीतरी, आणि ऍड येते. सगळं जेवण वाढून झाले, पाणी फिरवले, वदनी कवळ झाले, आचमन झालं, वदनी कवळ झालं, आणि आता श्रीखंडात पुरी बुडवली, आता बुडवली श्रीखंडात पुरी, ऍड चालू आहे समोर, एक ऍड गेली, दुसरी ऍड गेली, जाती चालू आहे, एक उचललं आणि तुम्ही तुम्ही तोंडात घालणार आणि समोर ऍड येते हार्पिकची. बरं, हार्पिकची काय बाटलीची जाहिरात करतात काय? बाटलीची नाही करत, मग काय दाखवतात? कमोड दाखवतात. आणि आमच्या तोंडात आता श्रीखंडीचा घास जायचंय, समोर काय असलं पाहून असलं आत गेल्यावरती कसलं होईल? पण हे हे इतकं नाही महाराज. तुम्ही बघा काय सिरियल आहेत महाराज, किती खाली आल्यात, काही आहे का? विवाह बाह्य संबंध दाखवणं हे तर आता मूळ अजेंडा झालाय आणि हळू घुसतंय ना आतमध्ये, स्लो पॉइझन. हा, सिरियलचं नाव काय माहितीये? आपण पण बघत नाही, पण नाव काय महाराज? माझ्या नवऱ्याची. यांनी म्हणून एकीने म्हणून दाखव असं आहे, माझ्या नवऱ्याची बायको आहे. अरे हे हे आचार भ्रष्टतेचे, हे बघा, it's slow poison, हे हळूहळू आत जाते आणि लोकांना हे खरं वाटतंय, हे टीव्हीकडे बघून रडतात. तिला फार सासूरवास झाला, तू सुनेला किती करतेस ग?
व्यक्तिमत्व. दादांच्या पश्चात चार बंधू, बाळासाहेब, खंडू आणि तुकाराम दादा पैकी हे तीन बंधू आता हयात नाही. तुकाराम दादामध्ये आपल्यामध्ये आहेत. एक बहीण स्वर्गीय जयश्री.